चंदगड तालुक्यातील कोकरे येथे पार पडला आगळावेगळा गृहप्रवेश समारंभ. अभिनव, क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी पद्धतीने साजरा झाला सोहळा. घराला दिले संविधान असे आगळेवेगळे नाव. चंदगड तालुक्यातील कोकरे येथील ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी नवीन बांधलेल्या घराचा गृहप्रवेश समारंभ एका अभिनव, क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी पद्धतीने केला आहे. सुभाष देसाई यांनी नवीन बांधलेल्या घराला संविधान असे नाव दिले असून याचा गृहप्रवेश हा परंपरागत विचारांना छेद देत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रारंभी बौद्धाचार्य भीमराव मोहिते यांनी त्रिशरण व पंचशील दिले. तसेच बौद्धाचार्य संजय कांबळे यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केलं. प्राध्यापक दीपक कांबळे यांनी संविधानातील कलमांचं वाचन केलं. यानंतर घराचे बांधकाम करणारे गवंडी, सेंटरिंग कामगार, पाया खुदाई कामगार, फरशी फिटिंग, लाईट फिटिंग, प्लंबर आदी कामगारांच्या हस्ते फीत कापून गृहप्रवेश करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर आणि सर्वच पाहुणे मंडळी यांनी कामगारांवर पुष्पवृष्टी केली. पाहुण्यांचं स्वागत संविधान उद्देशिका आणि गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता हे पुस्तक देऊन सुभाष देसाई, विठ्ठल देसाई, सोनबा कांबळे, संतू कांबळे, सर्वेश देसाई, स्वप्नील देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नजीर आगा, प्राध्यापक एच के गावडे, अरुण सय्यद, अशोक पेडणेकर, दयानंद कांबळे, प्रवीण निगवेकर, चंद्रकांत कांबळे, संदीप मुंबईकर, दीपक कांबळे, माजी पोलीस निरीक्षक एस के कांबळे, विष्णू कांबळे, पंडित कांबळे, वैजू कांबळे, राजू कांबळे, सुधाकर कांबळे, मनोज कांबळे, शामराव अडकुरकर यांच्यासह नागरिक, पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर दौलत कांबळे यांनी केलं, तर आभार विठ्ठल देसाई यांनी मानलं.